मित्रांनो नमस्कार. आज आपण आलोय की संपूर्ण महाराष्ट्रात बैलगाडी क्षेत्रात जर बैल बघितला तर कलर वेगळं, राहणीमान वेगळं आणि ज्याप्रमाणे म्हणतो की कॉकटेल हा कॉकटेलच आहे आणि त्याची बरोबरी आजपर्यंत कोणी केली नाही आणि ह्याच्यासारखा बैल झालाच नाही. म्हणजे आदत वयात पण एवढं जबरदस्त नाव त्याने केलं आणि आत्ताही जबरदस्त नाव करतोय असा पिंटू भाऊंचा कॉकटेल. आपण बघूया की नऊ तारखेला कॉकटेलला शंभर टक्के पळताना दिसणार आहे आणि कॉकटेलनं आता दोन चार मैदानात चांगला कमबॅक केला आहे आणि प्रत्येक मैदानात जाईल त्या मैदानात मोठ्या मोठ्या मैदानात जे ते नाव कमवत असतोय तो ह्या मैदानात पण नाव करणार का आणि काय पायरा असणार आहे आणि काय पद्धतीने बैल पाळणार आहे.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sangram Patil sharyatpremi या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही पाठवा.
तर पिंटू भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगशील कॉकटेल मध्यंतरी सगळे प्रेक्षक वर्ग एकदम फॅन फॉलोइंग सगळी शांत झालेली की कॉकटेल मैदानात दिसत नव्हता, आजारी होता, थोडी तब्येत वगैरे ठीक नव्हती तिची. काय सांगशील?
नाही, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात पण अडचणीचा काळ असतो.
हा हा
तर कॉकटेलचा सध्या अडचणीचा काळ सुरू होता, मध्यंतरात थोडा संपत संपत आलेला आहे, पण या नऊ तारखेला शंभर टक्के तो काळ संपणार तर का संपणारच, अशा पद्धतीने आम्ही नियोजनात उतरणार.
हा. हम्म. हा.
असं
हा, म्हणजे नियोजन एकदम तगडं जबरदस्त आहे.
हा नियोजन म्हणजे जो तो असतो तो प्रत्येक आता एवढं मोठं मैदान आहे, म्हणजे आज भारतातलं म्हणजे बैलगाडी क्षेत्रात आपलं तीन फेऱ्याचं सर्वात मोठं मैदान चंद्रहार पाटलांनी भरवलेलं आहे, म्हणजे आगळं वेगळं नियोजन आहे.
हा. हम्म. हम्म.
तर त्या पद्धतीने जो तो बैलगाडी मालक बैलगाडी सगळेच म्हणजे शौकीन जास्त येणार, सगळे तर तयारीने येणार, सगळेच प्रेक्षक पण पाहण्याच्या तयारी येणार आणि बैलगाडी मालक आपलं चांगलं नियोजन नियोजन पण मोठं दिसणार.
सगळी तयारी येणार, अगदी बरोबर. हम्म. नियोजन पण मोठे दिसणार सगळ्यांचे. नाही ते झालं, पण कॉकटेल म्हणजे मित्रांनो सांगण्याचं एक वैशिष्ट्य आहे की आजपर्यंत मोठ्या मैदानात तुम्हाला कधीच मान खाली घालून दिली नाही त्यांनी.
हा, जर मोठ्या मैदानात आमचा बैल जरी चुकून हार झाली तर टाकाटाकी झालेली आहे, असं मोठ्या मैदानात आमच्या बैलाने असं कधी हार नाही दिली.
हम्म. हम्म.
म्हणजे हे आता एक आठ महिने सोडले तर त्याच्या आधीचा काळ आठवायचा, म्हणजे त्या त्या दोन वर्षात तब्बल म्हणजे कॉकटेल एवढे गुलाल कोणत्या बैलाचे नव्हते, त्याचा मोठा गर्व आहे आपल्याला.
हम्म हम्म. हम्म.
आणि बैल पळू नाही पळू आम्हाला त्याचा अभिमान आहे आणि कायम राहणार.
आदतमध्ये बैलाला स्पीड एवढं जबरदस्त होतं की म्हणजे ओपनचे कुठलेही टॉपची बैल असू दे, आदतला तो टॉपच पळत होता एकदम, म्हणजे म्हणजे ज्यावेळी आपण घेतला त्यावेळी.
कसं आहे, आदतमध्ये चांगल्या चांगल्यांचे कार्यक्रम केलेत आपण, त्यामुळे आता लय त्यांनी उड्या मारून काय होणार नाही.
हा हा हा
बैल एक नऊ तारखेनंतरच कळेल बैल काय करेल काय नाही.
काय नाही ते.
म्हणजे नवीन आमचं वडकीचं मैदान येते हिंद केसरी दत्त जयंतीचं, पुसेगावचं मैदान येतंय हिंद केसरी, त्या दोन्ही मैदानातून बैल शंभर टक्के राहणार का तर राहणारच.
हम्म. हम्म. हम्म.
कारण की आजपर्यंत तुम्ही मोठ्या बैलगाड्याला फोन करा, मालकाला फोन करा, माझा बैल कमी पळतो तर मी आजपर्यंत त्यांना कॉलच नाही केले, पण ज्यावेळेस माझा बैल टेकले त्यावेळेस शंभर टक्के आपण टॉपमध्येच पळणार.
हम्म. हम्म हम्म हम्म. पाहणार शंभर टक्के.
अं, दुसरी एक गोष्ट विचारायची झाली की कॉकटेलनं आजपर्यंत तुमचं नाव केलंय, संपूर्ण महाराष्ट्रात नाव झालंय, भारतात नाव झालंय, पण कॉकटेल हा कॉकटेलच आहे. सगळ्यांना एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर त्याच्याबद्दल वैशिष्ट्य काय सांगशील तुम्ही?
म्हणजे ह्याच्यासारखा म्हणजे मस्त बैल कलरने तांबडे दिसतात किंवा काय, पण ह्याचा जो कलर आणि बाकीच्या गोष्टी आहेत का ते कोणत्याच बैल जुळून आलेला.
हम्म. हम्म हम्म.
हा बैल कधी काही करू शकतो हे सगळ्यांना माहिती आहे.
हम्म
त्याच्यामुळे काही सोपं गणित नाही कॉकटेल होणं किंवा कॉकटेलला समजणं.
हा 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 अं, संपूर्ण महाराष्ट्राचे एक मिनिट भाऊ अं, लक्ष असं होतं की ओपनचं मैदानात जर झालं असतं तर आजपर्यंत पराजित जोडी मथुर आणि कॉकटेल आहे. मथुर आणि कॉकटेल ओपनच्या मैदानात सगळ्यांची पळावी म्हणून इच्छा होती.
नाही, शंभर टक्के. म्हणजे असं काही नाही, म्हणजे तो बैल आपल्या घरचाच आहे. जर मी जरी फोन केला असता ना गाडी पळायची आहे, तर त्यांनी सगळे कॅन्सल करून आपल्यासोबत पळालेच असते.
हम्म.
असा काय विषय नाही.
हम्म, हम्म,
त्यांनी समजा उद्या जरी फोन केला की बा गाडी आपली पळवायची तरी आम्ही पळणारच आहे.
हम्म. अं, तरी साधारण काय झालं होतं म्हणजे मध्यंतरचा जो काळ होता तो थोडासा बॅडपॅच चालू होता आपला, तरी साधारण काय म्हणजे बैला आजारी वगैरे होता?
नाही काय बैलाला म्हणजे आजारी बी होता थोडा, त्याला त्याला विकनेस पण होता, थोडासा त्रास होता.
हम्म.
आता कव्हर होत आलाय, आम्ही चांगल्या म्हणजे पद्धतीने कव्हरिंग झालेलं आहे.
हम्म.
आता भविष्यात अडचण येणार नाही याची पूर्ण काळजी.
हम्म.
आता बैल आता काय आधी मध्ये पळणार नाही, डायरेक्ट नऊ तारखेलाच दिसेल काय विषय काय नाही.
हम्म. बरोबर. अं, मित्रांनो मी थोडासा एक वेगळ्या प्रश्नाकडे जातो. अं, पिंटू भाऊ, एक मुलाखतीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला सांगा, ज्यावेळी आपला बैल पळत होता त्यावेळी तुम्ही कुणालाच नाही म्हटला नाही, प्रत्येकाला बैल दिले, चांगलं या बैलगाडी क्षेत्रात तुमचं पण नाव आहे. बैल पळत असताना काय आपली परिस्थिती असताना बैल बॅकफुटला गेलं की काय असते, काय सांगता एक सत्यता?
म्हणजे चांगली चांगली कारणं द्यायला लागतात की ज्या लोकांना आतुर होती माझा फोन त्यांना यावा की आज तीच आपल्याला कारण देतात की बाबा आमचं झालंय नियोजन किंवा आज बैल नाही पळणार आणि त्या मैदानात बैल त्यांचा असतो.
हम्म. हा हम्म. हा हा हा
ठीक आहे ना, जास्त काय विषय नाही. म्हणजे प्रत्येकाची वेळ येते, प्रत्येकाचा कार्यक्रम होणार तर होणार.
हम्म. हम्म. शांतता आणि संयम घेतला पाहिजे फक्त.
संयम घेतला पाहिजे.
अं, म्हणजे आजपर्यंत आपल्याला एक चांगले त्यांनी किताब वगैरे मिळवून दिले, ते तुमचं नाव पण त्यांनी चांगलं केलंय. सगळ्यांची एक इच्छा आहे की कॉकटेल ज्याप्रमाणे पोहतो त्याप्रमाणे छोट्या कॉकटेलनं पण एक संपूर्ण महाराष्ट्रात चांगलं नाव करायला आता सुरुवात केली आहे.
अं, छोटा कॉकटेल चोन बघा आता म्हणजे तो बैल पण आता बैल चांगला बैल टाकला की त्या बैलाला वाढवून पळतोय बैल छोटा कॉकटेल पण, आणि भविष्यात त्याचं नाव तो पूर्ण पुढे वाढवणार, शंभर टक्के वाढवणार.
हम्म. चालवणार शंभर टक्के नाव.
त्याचं पण चांगल्या पद्धतीने नियोजन आहे. आम्ही आदतचं कॉकटेल त्याचं बी नियोजन चांगलं झालंय.
हम्म, हम्म.
व ती गाडी शंभर टक्के राहील तर आम्हाला पूर्ण गॅरंटी ती गाडी पण राहू शकते आमची.
म्हणजे आपल्याला दोन्ही पण बैल पळताना दिसतील नाही नऊ तारखेला?
हा, दोन्ही पण, छोटा पण कॉकटेल पळताना दिसेल, मोठा पण कॉकटेल पळताना दिसेल.
बर. अं, आता काय आहे की नऊ तारखेचं जे मैदान आहे ती संपूर्ण महाराष्ट्रातलं म्हणण्यापेक्षा संपूर्ण भारतातलं मोठं मैदान आहे. एक त्या मैदानाबद्दल तुम्ही काय सांगशील?
आणि म्हणजे आयोजन नियोजन डबल महाराष्ट्र केसरी चंद्रा पाटलांनी एवढं मोठं केलं हे नियोजन मी केलं आणि दानत पण लय मोठे त्या माणसाचे. म्हणजे दानत शिवाय हा म्हणजे एवढं बक्षीस कोण ठेवू शकत नाही.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे मस्त राहा महारथी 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 मस्त आमदारांनी मैदान घेतल्यात, खासदारांनी मैदान घेतल्यात, पण चंद्रा पाटलांनी जे मैदान घेतलंय तशी दमक नाही कोणातच, तशी दमकच नाही कोणात की मैदान घ्यायचं किंवा काय करायचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हा. म्हणजे अं, दिलेला शब्द तिने माघार घेतला नाही, फॉर्च्युनरचं घेतो म्हणून सांगितलं तर फॉर्च्युनरचं घेतलं शंभर टक्के.
म्हणजे ते सांगतो काय खासदारांची बी दानं तेवढे नाही किंवा आमदारी दानं तेवढे नाही, तेवढे प- पाट दानं ते पहिलवानात म्हणजे ते आपले चंद्रदादा पाटील त्यांच्या दानं तेवढे मोठे, म्हणजे दानशूर व्यक्तिमत्व आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तरी काय सांगशील की नऊ तारखेला नियोजन कशा प्रकारचं असणार आणि कोणाबरोबर नियोजन वगैरे असेल काय असं?
नियोजन आता काय सगळे पहिले सांगण्यात मजा नसते.
हम्म हम्म हम्म
छोटा कॉकटेलचं पण चांगल्या टॉपमध्ये नियोजन झालंय.
हम्म हम्म
ती गाडी जर आमची तिन्ही फेरीमधून लागली तर ती गाडी आमचं छोट्या कॉकटेलचं एक वैशिष्ट्य आहे, तिन्ही फेरीमधून लागली त्यांनी कधीच मार नाही खाल्लेला.
बर. हम्म बरोबर.
हा, आणि ह्या ह्याचं पण नियोजन असं आहे ह्या बैलाचं की चांगल्यामध्ये चांगल्या नावासोबत नाव असेल, म्हणजे टॉपच्या नावासोबत नाव असेल.
हम्म हा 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 म्हणजे दुसऱ्यामध्ये असेल का आदतमध्ये वगैरे पळताना दिसेल?
आदतमध्येच पळणार आपण, आदतमध्येच पळणार.
आदतमध्येच असेल. हम्म तर मित्रांनो आपण बघल की नऊ तारखेला जो काय असेल तो कमबॅक कुठल्या प्रकारे असणार आहे आणि नाव कॉकटेल काय होईल ती सगळ्यांच्यासाठी एक तुम्ही सांगून द्या की ज्यावेळी आपलं नाव असतंय आणि आपण ज्यावेळी बॅकफुटला असतो या त्याच्यात एक तुम्हाला अनुभव चांगला जाणवला. शोकांतिका जर सांगायचं झालं तर बैलगाडी क्षेत्राची काय सांगितलं म्हणजे तुम्हाला अनुभव एक लई तगडा मोठा आहे.
शौकांकी म्हणजे ज्याचा बैल नाही पळत त्याला अवघड आहे. समजा अं, <clears throat> की माणसं शब्दावर चालणारे माणसं कमी आहेत आणि बैल पाळणारे एखादा येड्याचा पायदार त्यांच्याचा बैल पळतो आणि जे मोठा ले मालक असेल त्याला हुंगून कोणी उचलू शकत नाही, अशी परिस्थिती बैल क्षेत्रात.
हम्म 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 हा म्हणजे बैलगाडी क्षेत्रात ज्याचा बैल पळेल तोच मोठा म्हणायचा सगळ्यात.
तोच तोच मोठा मालक, दुसरं कोण नाही, तुम्ही कोण नाही मोठे, त्याचा बैल पळून तोच मोठा माणूस आहे बैल.
हा आता काय ह्याच्यानंतर काय आपली कॉकटेल नंतर काय कुठली खरेदी वगैरे दिसेल किंवा काही असं काय असणार तरी?
नाही, आमचं छोटा कॉकटेलवर जास्त लक्ष असेल आमचं, कारण की छोटा कॉकटेल ज्या पद्धतीने स्पीड लावतोय, घरची गाडी पळाली तर कॉकटेलच्या बरोबरीने पळाला छोटा कॉकटेल.
बर बर हम्म
कडनी गाडी लागली, आम्ही थोडक्यात म्हणजे अर्ध्या फुटात मार खाल्ला, त्याचा काय विषय, कडनी पण ते छोटा कॉकटेल चांगला पळाला होता, म्हणजे असा काही विषय नाही.
हम्म हम्म आता बऱ्यापैकी राहुलभाईंची तुमची एकदम म्हणजे मित्रत्व एकदम भावापेक्षा पलीकडचं तुमचं नात आहे. आता राहुलभाईंच्या बद्दल दरवेळी तुमच्या मनातून म्हणजे एवढी उत्स्फूर्त चांगली असत्या, मथुर सकट आपल्याला पळताना दिसेल शंभर टक्के त्या दिवशी.
मथुरचं पण नियोजन झालेलं आहे, दादांचा फोन झाला, मथुरचं बी चांगल्या पद्धतीने नियोजन झालेलं आहे, मथुर बी पळताना दिसेल.
हा हम्म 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 बर. अं, तरी साधारण आपले हे मैदान झाल्यानंतर मथुरच्या आणि कॉकटेलची गाडी आपल्याला पळताना दिसेल का कोणाला?
हा, दिसू शकते, कारण की आमचं वडकीचं मैदान आले जवळ, वडकीत पण दिसू शकते गाडी, त्या हिंद केसरी मैदानात पुसेगाव पण दिसू शकते, दोन्हीपैकी एक मैदानात आपण दिसू शकतो.
हम्म हम्म हा मित्रांनो सांगण्याचं वैशिष्ट्य म्हणजे मागल्या वर्षी आपण ज्यावेळी मुलाखत घेतली होती, पुसेगावचं मैदान होतं आणि त्याच्या आदल्या दिवशी आपण मुलाखत घेतली होती आणि त्या दिवशीच मला पिंटू म्हटले होते की आपलं मथुर सोबत नियोजन आहे ना, आम्ही एक ते तीन मध्ये शंभर टक्के आपण असणार आहे म्हणून.
त्याला खायला टाकण्याला हा
आणि त्याच दिवशी रात्री आमची ज्यावेळी भेट झाली त्यावेळी कॉकटेलचा दुसरा नंबर बसला होता आपला त्यावेळी.
दुसरा नंबर होता.
म्हणजे बोलल्याप्रमाणे शब्द तुम्ही तो पाळला किंवा ती करून दाखवलं तुम्ही.
नाही काय होतं, आमचा ज्यावेळेस पायर होतो राहू भाईचा, आमचा एका एका शब्दावर पायर होत असतो कोणत्या गोष्टीला.
हम्म
म्हणजे काय होतं, त्यांनी जरी फोन केला ना पळायचंय तर पळायचंय, आम्ही जर सांगितलं ना फोन केला ना, अगदी शिवमला जरी फोन केला ना की आपल्याला पळायचंय तर पळायचं, म्हणजे असा विषय नाही होत की बा पळायचे का नाही पाहिजे.
हम्म हम्म हम्म
राहुल मागं बैल आपलं कमी असेल, राहुल भाईंनी चार वेळा सांगितलं की आपली गाडी पळू गाडी पळू गाडी पळू, पण आपण गाडी का नव्हती पळवली की बा चला ठीक आहे ना, की दुसऱ्या आपल्यामुळे दुसऱ्याचा मात्र नको, हा पण मोठा विषय असतो.
हम्म हम्म बरोबर.
कारण बैल थोडा छातीतून भरला होता, बैल थोडी अडचण पण होती, त्याच्यामुळे आपण थोडंसं सगळ्या गोष्टी सांभाळून गाडी पळवली.
हम्म हम्म
पण ते पण बॅडले आमच्याकडे गाडी लागली आणि पाऊस झाला, चिखल झाला, त्यामुळे अडचण आहे, त्यावेळेस आम्ही गाडी गुलाल राहिली असती.
हम्म हम्म आणि यातला राजा म्हणून राहुल ओळखलं जाते, काय सांगशील त्यांच्याबद्दल एक दोन शब्द?
नाही राहुल बैल असं माणूस फॅन फॉलोअर्स एवढी काळजी घेत होतो आपण, तर त्यांच्या जवळची माणसं आहेत.
हा.
आणि दुसरी गोष्ट असं की त्यांचं नाही की बैल कमी पळतोय म्हणून लांब करणारी माणसं नाही.
हम्म.
ह्या बैलगाडी क्षेत्रात अशी काय उत्पत्ती आहे की फक्त बैल पळणाऱ्याच्याच मागे पळणारी आहेत.
हम्म. हा.
त्यांना काय माणसाचं घेणं देणं नाही किंवा हा माणूस काय काय क्वालिटी किंवा काय किमतीचा आहे याचं काही घेणं देणं नाही.
हम्म.
मग ह्यांना नातीगोती सुद्धा माहित नाही या बैलगाडी क्षेत्रात.
हा.
म्हणजे ज्याचं पळतो त्याच्या मागच ते आता काय बोलायचं काय शब्द बोलू शकत नाही, पळतो त्याचं चाटतात अशी परिस्थिती आहे.
पळणार. हा. हा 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 नाही, अगदी बरोबर आहे. आणि म्हणजे तेवढं कसं की म्हणजे तुमचं संबंध पण चांगले असल्यामुळे चांगल्या चांगल्या गोष्टी झाल्या ते. आणि आपल्याला नऊ तारखेला आता गाडी पळताना पण दिसेल, सगळं होईल. अं, कालांतराने एक सांगायचं झालं तर की आपलं आपलं पुसेगावचं पण मैदान येते, तुमचं वडकीचं दत्त जयंतीचं पण मैदान येते, त्याचं नियोजन काय प्रकारे असेल किंवा काय असेल, मैदानाचं नियोजन वगैरे कसं चालू आहे काय?
मैदान वडकीची तारीख नाही जाहीर झाली, पुसेगावची तारीख झाली तर दोन्हीपैकी एक मैदान आम्ही शंभर टक्के एकत्र पळू कुठल्या तरी मैदान.
एकत्र दोन्हीपैकी कुठल्या तर मैदान. तर अं, मित्रांनो, सगळ्यांची एक इच्छा होती की मथुर आणि कॉकटेल एकत्र पळताना दिसावा आणि ज्या ज्यावेळी माझ्या हिशोबाने पाहिला त्या त्यावेळी इतिहास केलाय का तर शंभर टक्के त्यांनी केलाय आणि करून दाखवलंय.
केला केला
अं, बघूया आपण, काही दिवसांचीच प्रतीक्षा राहिल्या, सात ते आठ दिवसात आपल्याला कॉकटेल पुढच्या रविवारी ह्या टायमिंगला जो काय असेल ते निकाल आपल्याला सगळ्यांना दिसेल आणि ह्याच्यात जाणवल की कमबॅक असणार आहे का, तर कमबॅक शंभर टक्के असणार आहे.
दिसेल दिसेल शंभर टक्के दिसेल.
आणि ज्या प्रकारे नियोजन केले त्या प्रकारे सगळ्यांना दिसून येईल. आणि भाऊंनी आपल्याला वेळेत वेळ काढला आणि वेळ काढून आपल्याला एक चांगली मुलाखत दिली, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि जो आता छोटा कॉकटेल पळतोय, आज पळायला गेलाय, आपण एक पुढच्या दहा ते पंधरा दिवसात ज्यावेळी आपण इकडे येऊ त्याप्रमाणे छोटा कॉकटेलची पण एक चांगली आपण जबरदस्त चांगली बाईट घेऊया की कॉकटेलचा वारसा चालवणारा जर दुसरा कोण असेल तर छोटा कॉकटेल असणार आहे. तर धन्यवाद दादा.
धन्यवाद.